की धनंजय शिरीष चौधरी हे अधिकृत उमेदवार आहे. यांच्या स्टेजवरून माझ्यावर, माझ्या पक्षावर मी 20 गाड्या मी भाजपाकडून मॅनेज आहे, मी लोकांना पैसा देते असा आरोप केला गेलाय मुकुंद सपकाळेंच्या वतीने स्टेजने. वरतून तुम्ही आंबेडकरी समुदायाला वेठीस धरणार काय? मालकी हक्क आहे का तुमचा? काय तुमच्या सातबाऱ्यावर लिहिले का आंबेडकरी? बोलवा मुकुंद सपकाळेंना पण बोलवा, क्लेरिफिकेशन द्या मला. 4 दिवस झाले व्हिडिओ रिलीज करून.
किंवा राहुल गांधी आणि नरेंद्र मोदींनी या देशात द्विपक्षीय सत्ता चालेल असा कायदा तरी आणावा, म्हणजे इतरांना इलेक्शन मध्ये उभं राहणार पडणार नाही. तुमचा मार्ग मोकळा, तुम्ही दोघं जण फुटबॉल खेळा आपसामध्ये.
बोलवा ना, संवेदनशीलता आहे ना तुमच्याकडे?
म्हणजे आम्ही इलेक्शन मध्ये राहणार नाही.
ताई, आम्ही निरोप पोहोचवतो, बोलवतो.
4 दिवस झाले व्हिडिओ रिलीज करून, त्यांच्यापर्यंत निरोप आला नसेल.
मी काय म्हणतो, आमदार पोहोचले का
अहो त्यांचे आजचे बच्चे बगल बच्चे सगळं पोहोचवतात.
आता? मी काय म्हणतो, तुम्ही आता आले का इथं?
मी तिथून निघाले हे पण आधीपासून येऊन पोहोचलेलं असेल.
तुम्ही आता आले नाही तर आम्ही सांगतो त्यांना, बोलवतो त्यांचे. तुम्ही जरा थांबा 2 मिनिटं, तुम्ही बसा 2 मिनिटं.
ते जर एवढे संवेदनशील असते तर आम्हाला 4 दिवसात संवादाला बोलवलं असतं, बोला चर्चा केली असती आमच्यासोबत.
मी काय म्हणतो, तुम्ही ज्यांच्याशी बोलायला आले ते इथं आहेत का आता?
आम्ही आमच्या माध्यमातून आमच्या लोकांना आमची भूमिका क्लिअर करतोय.
थांबा ना 2 मिनिट थांबा, त्यांना सांगू आपण, निरोप पोहोचू त्यांना, येतील ते.
आम्ही आमच्या लोकांना भूमिका क्लिअर करायची का नाही? उद्याच्याला आमच्या आंबेडकरी समुदायाने हिला अर्ध्या वाटत धरून मारलं तर यांचं काय उपटणार आम्ही?
तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे एकदम. मी काय म्हणतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुम्ही आता ज्यांच्याशी बोलायला ते आहेत का इथं?
बोलवा ना मग. गेलाय ना निरोप, ऐकताय सगळं जात आहे हो, सगळं जात आहे.
ऐकतायत ते, ऐकतायत आम्हाला
निरोप गेला आतून, फोन गेले आले आहे की नाही? हा बोलती ओरडतील ओरडतील, घसा कोरडा करतील जातील. पण माहितीये आमदार महोदयांना, शमीबा जर उभी राहिली तर जोपर्यंत मुद्दा क्लिअर करत नाही तोपर्यंत मी भल्या भल्याच्या दारातून हालत नाही. आपला रेकॉर्ड आहे. आरोप करतायत तुमचे बगल बच्चे. आत्ता गाडी क्रॉस झाली, वाड्या वाड्यामध्ये जाऊन अपप्रचाराच्या मोहिमा चालवल्यात तुम्ही आंबेडकरीच लोकांना हाताशी धरून. लढाई लढायची तर नैतिक राजकारण करा ना. अहो तुम्ही गांधींचं नाव घेता ना, नैतिक राजकारण करा. ही बंदी नैतिक राजकारण करते. एकाही सभेमध्ये मी तुमच्या नावानिशी बोलले असेल. राजकीय वैर करताय की काय?
आणि तुमचे प्रतिस्पर्धी कोण आहेत, भाजप की हे पण ठरवा अगोदर. तुमचे प्रतिस्पर्धी विरोधक कोण आहेत तुमचे?
आता तुमचे 4 पगारी गेले गाड्यांमध्ये बसून बसून. मी तर लिस्ट देईन, फोटो देईन, पुरावे देईन.
लोकशाहीचं पेटंट काढले यांनी स्वतःच्या नावाने.
सातबाऱ्यावर लिहून घ्या ना, विधानसभा 119 गावं सातबाऱ्यावर आहेत. द पत्रामध्ये मालकी हक्क करून घ्या की दुसऱ्याच्या बदनाम्या करून आम्ही राजकारण करत बसू आणि आमच्याच घरात आम्ही सगळं करू. मी तर गेटच्या आत पण यायला इच्छुक नव्हते. माझी बिलकुल मानसिकता नाही त्यांच्या घरात जाऊन उभं राहण्याची.
बस. कुठं उभा राहते दिवसभर प्रचाराला फिरायचं, संध्याकाळी परत हे करायचं.
स्पष्टीकरण घेतल्याशिवाय जाणार नाही मात्र, आणि जाहीर स्पष्टीकरण द्यावं, नाहीतर सांगावं की आमच्याकडून चूक झाली, आम्ही खोटे नाटे आरोप केले.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला. किती कौतुक वाटायला पाहिजे की महाराष्ट्राच्या इतिहासात सगळ्यात पहिल्यांदा एवढ्या खालच्या स्तरात ज्यांना
यांनी ऑन स्टेज स्टेटमेंट हजारो लोकांच्या गर्दीत देत असताना असं म्हटलं की रावेर विधानसभेच्या ज्या वंचितच्या उमेदवार आहेत त्यांच्याकडे पैसा नाहीये, पण त्यांच्यासोबत प्रचाराच्या 20 गाड्या फिरतात आणि 300 रुपये रोजानी माणसं येतात. या भाजपा पुरस्कृत उमेदवार आहेत, तरी आंबेडकरी जनसमुदायाने यांना मतदान करू नये. मी त्याविषयी एक व्हिडिओ रिलीज केला होता आणि उघड प्रश्न विचारला होता की मुकुंद सपकाळे यांनी दिलेल्या स्टेटमेंटला आणि ज्यांच्या अधिकृत उमेदवारीच्या प्रचारार्थ ते आलेले होते त्या धनंजय शिरीष चौधरींनी माझ्या वर केलेल्या आरोपाचं त्यांनी प्रत्युत्तर द्यावं. त्यांच्याजवळ पुरावे आहेत का की मी अशा कुठल्या प्रकारच्या तोडेपाणी केलेल्या आहेत किंवा कुण्या प्रकारे मी सेटलमेंट केलेली आहे, आणि याविषयी त्यांनी कुठलीही ठोस भूमिका घेतलेली नाही. मी त्या दिवशीच म्हटलं होतं की 16 तारखेला मी जाहीर आंदोलनाच्या स्वरूपात तुमच्या घराशी येईल. आज दुपारी 3 वाजेपासून आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत, पण अद्यापही माजी आमदार शिरीष मधुकरराव चौधरी असतील किंवा धनंजय शिरीष चौधरी असतील यांच्यापैकी कोणीही कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाहीये. आमचं म्हणणं आहे की तुम्ही या लोकांना पाठीशी घालताय जे उघडपणे आमची बदनामी करतायत, त्यामध्ये त्या रावेर विधानसभा क्षेत्रातील 22 अशी लोक आहेत की ती प्राध्यापक आहेत, पोलीस दलामध्ये कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, क्लर्क आहेत, सरकारी नोकर आहेत आणि हे देखील आंबेडकरी नगर वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन लोकांमध्ये अपप्रचार करतायत की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराविषयी एक नकारात्मकता तयार व्हावी. त्यामुळे मला सामाजिक असुरक्षितता निर्माण झालेली आहे आणि या सामाजिक असुरक्षिततेचा जाब विचारण्यासाठी मी शिरीषदादा चौधरी यांच्या घरासमोर आंदोलन करून बसलेले आहे. माझ्यासोबत जनसमुदाय आहे. जोपर्यंत स्वतः शिरीषदादा चौधरी आणि त्यासोबत काँग्रेसचे उमेदवार येत नाहीत आणि अधिकृतरित्या उत्तर देत नाहीत तोपर्यंत मी इथून हटणार नाही आणि उठणार नाही. आता मी काय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा. शंभूताई तुम आगे बढ़ो, शंभूताई तुम आगे बढ़ो.
धनंजय चौधरी जवाब, अरे धनंजय चौधरी जवाब दो, जवाब दो, दादा चौधरी जवाब दो, वंचितच्या बदनामी करणाऱ्यांना जवाब दो.
आपण कशासाठी आंदोलन करत आहोत येथे?
रावेर विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार धनंजय शिरीष चौधरी यांच्या प्रचारार्थ गेल्या 2 दिवसापूर्वी इम्रान प्रतापगडी यांच्या उपस्थितीत एक सभा पार पडली. या ठिकाणी मुकुंद सपकाळ म्हणून जे महाराष्ट्र जनक्रांती मोर्चाचे.